जन्म नोंदणीसाठी कागदपत्रांची चिंता वाटतेय? चला, DAIMOND EDUCATIONAL NEWS सोबत हे सोपं करूया. जन्म नोंदणीची प्रक्रिया क्लिष्ट वाटते? अजिबात काळजी करू नका, आपण ती अगदी सोपी करू. सुरुवात करूया अर्जदाराच्या स्वतःच्या कागदपत्रांपासून. काय लागतं ते पाहूया.
तर अर्जदाराचं एक शपथपत्र आणि जन्माची नोंदणी झाली नसल्याचं प्रमाणपत्र हे दोन महत्त्वाचे कागद आहेत.
ठीक आहे. आता पुढे पाहूया जन्म आणि रहिवासाचे पुरावे. यात काय काय येतं? जन्माच्या पुराव्यासाठी हॉस्पिटलचं रेकॉर्ड किंवा लसीकरण कार्ड दोन्ही चालतं. यासोबतच शैक्षणिक पुरावा म्हणून शाळेचा दाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेटही जोडता येतं. आणि रहिवासाचा पुरावा सोप्पा आहे, वीज बिल, पाणीपट्टी किंवा मालमत्ता कर पावती. कौटुंबिक पुराव्यासाठी रेशन कार्ड किंवा मॅरेज सर्टिफिकेट. नातं सिद्ध करण्यासाठी हे खूप महत्वाचं आहे.
चला, आता वळूया तिसऱ्या भागाकडे, ओळख आणि मालमत्तेचे पुरावे.
ओळखपत्रासाठी आधार कार्ड, मतदान कार्ड किंवा पॅन कार्ड यापैकी कोणतंही एक चालेल. आणि मालमत्तेचा पुरावा म्हणून सात बारा उतारा किंवा रजिस्टर खरेदी खत लागतो. आता येतो सर्वात महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे साक्षीदार. त्यांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. इथे बघा, तीन प्रकारचे साक्षीदार लागतील आणि प्रत्येकाचं शपथपत्र आणि आधार कार्ड आवश्यक आहे. म्हणजे बघा, थोडक्यात सांगायचं तर चार प्रकारचे पुरावे आपल्याला गोळा करायचे आहेत. एकदा पटकन आठवूया: अर्जदाराचे, जन्म रहिवासाचे, ओळख, मालमत्तेचे पुरावे आणि साक्षीदारांचे शपथपत्र. ही सगळी कागदपत्र तयार असली ना की जन्म नोंदणी एकदम सोपी होऊन जाते, नाही का?